एकीकडे दहशतवाद्यांना जंगलात घेरलं जात आहे, दुसरीकडे कोण स्थानिक मदत करतंय का या दहशतवाद्यांना याचा शोध सुरू आहे. सुरक्षा दल घरोघरी जात आहे काश्मीरमध्ये, पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करत आहे, सामा सामानाची तपासणी केली जाते आणि या संपूर्ण कारवाईत एकूण एकशे सातहून अधिक संशयितांना ताब्यात देखील घेण्यात आले. यातच अजून एक महत्वाची घडलेली घटना आणि त्यासाठी N I A म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने ताब्यात घेतलेला तो झिपलायनर आणि त्याचा नारा हा सर्व भारतीयांना खटकणारा होता. त्याने असा अल्लाहू अकबर नारा का दिला आणि त्याने हा नारा दिल्याने तिकडचे स्थानिक देखील या हल्ल्यात सामील असल्याचा संशय निर्माण झालेला. या सर्व पार्श्वभूमीवर काल पूर्ण दिवस त्या झिपलायनरला N I A ने ताब्यात घेतल्याची बातमी सुरू होती. मात्र आता त्याच झिपलाईन ऑपरेटरच्या चौकशीची प्राथमिक माहिती माध्यमांमध्ये आली आहे आणि एक वेगळंच सत्य सगळ्यांच्या समोर आलंय. नक्की झालेला प्रकार काय होता, यावर झिपलाईन ऑपरेटरचा भाऊ काय म्हणालाय, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. काल मुजम्मिल नावाच्या त्या झिपलाईन ऑपरेटरची चौकशी झाली आहे. ही चौकशी अठ्ठावीस एप्रिल रोजी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्या आधारावर करण्यात आली आहे. हा व्हिडिओ तुमच्या नजरेसमोरून गेला असेल तरी याचा सारांश सांगतो एकंदरीत की लल्लन टॉपच्या माहितीनुसार या झिपलाईन ऑपरेटरचं नाव मुजम्मिल आहे आणि त्याने एका पर्यटकाला झिपलाईनला बांधून राईड करवली होती. आता त्या राईड दरम्यानचाच हा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय की मुजम्मिल जेव्हा पर्यटकाला झिपलाईन वरून सोडतो तेव्हा तीन वेळा अल्लाहू अकबरचा नारा देतो आणि याच नारा दरम्यान मागे गोळीबार करण्याचाही आवाज ऐकू येतोय. त्यानंतर पुढे जेव्हा पर्यटक झिपलाईन वरून जात असतो आणि तेव्हा दहशतवादी जमिनीवर गोळीबार करत असतात तेव्हा ही संपूर्ण घटना जी आहे ती पर्यटकांच्या त्या पर्यटकाच्या फोनद्वारे रेकॉर्ड होते. खाली चालू असलेल्या दहशतवादी हल्ल्याची जाणीव नसलेला तो पर्यटक हसत हसत संपूर्ण राईड पूर्ण करतो आणि नंतर त्याला शेवटी उतरल्यावर कळतं की या जागेवर हल्ला झालाय आणि गोळीबार सुरू आहे. या संपूर्ण घटनेत तो पर्यटक काय म्हणालेला, ती घटना घडताना काय प्रकार सुरू होता, तो तिकडून कसा पळालाय पर्यटक तो, यावर मी वेगळा व्हिडिओ केलाय, तो तुम्हाला शेवटी या व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईल, तेव्हा देखील तो तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण पुन्हा मुद्द्यावर येऊया.
तर ज्या पर्यटकाने हा व्हिडिओ शूट केलाय त्याचं नाव ऋषी भट आहे. ऋषी हा गुजरातमधील अहमदाबाद येथील रहिवासी आहे आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांनी अनेक वृत्तसंस्थेशी संवाद साधलाय आणि त्यात दिलेल्या माहितीनुसार ऋषीचं म्हणणं आहे की माझ्यासमोर अगोदर नऊ जण गेले तेव्हा त्याने अल्लाहू अकबर म्हटलं नाही, माझी फॅमिली गेली तेव्हा देखील काहीच म्हटलं नाही, पण माझ्याच वेळेला त्याने तो नारा दिला आणि मग गोळीबार सुरू झाला. त्यामुळे मला त्या माणसाबद्दल शंका येत आहे. ऋषी भट यांचे हे उत्तर येताच झिपलायनर मुजम्मिलवर आरोप होऊ लागले की तो या कटात सामील असू शकतो. मग सोशल मीडियावर अनेकांनी म्हटलं की त्याला कदाचित या हल्ल्याबद्दल माहिती असेल आणि मग एन I एने देखील त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्याच्या बातम्या येऊ लागल्या. लल्लन टॉपच्या माहितीनुसार मुजम्मिल सध्या बेळगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याची चौकशी झालेली आहे आणि यावर काश्मीरमधील स्थानिक नेत्यांचे म्हणणे आहे की झिपलाईन ऑपरेटर अनेकदा अशा प्रकारे देवाचे नाव घेत असतात, कारण एखाद्याला झिपलाईन राईडवरून घेऊन जाणे हे धोकादायक काम आहे. आणि इंडिया टुडेच्या अरविंद ओझा हे पत्रकारांनी मुजम्मिलच्या भावाशी या संदर्भात माहिती घेण्याचा देखील प्रयत्न केलाय आणि या दरम्यान त्याच्या भावाने, मुजम्मिलच्या भावाने तो निर्दोष असल्याचं दावे केले. मुजम्मिलचा भाऊ मुख्तार म्हणालाय की त्याला याबाबत पूर्ण माहिती देखील नव्हती. ते झिपलाईन वरून राईड करून देत असताना तो त्यांना सोडतोय कारण त्याला स्वतःलाच ते माहित नाहीये. कृपया व्हिडिओ पहा सर, कारण तो स्वतः जातोय, तो पर्यटक स्वतः तिथे येऊन आरामात बसलाय, कधी हल्ला झालाय याची त्याला पूर्ण कल्पना नव्हती. तो तिथून खाली आला, लगेच घरी पोचला, तो तिथून पळून गेला कारण त्याला स्वतःला ही गोष्ट माहीत नव्हती. यावर पत्रकार म्हणाला, अरे समोरून गोळ्या झाडल्या जात आहेत, हे त्याला कसं कळलं नाही? यावर ऑपरेटरचा भाऊ म्हणाला, समोरून गोळ्या झाडल्या जात आहेत, सगळे घरी पळत आहेत, म्हणून त्यानेही पळ काढलाय. जसे सगळे धावत आहेत तसाच तो पळालाय. हे वक्तव्य होतं त्या मुजम्मिल मुजम्मिलच्या भावाचं. पुढे Jammu and Kashmir People's Democratic Party पीडीपीचे प्रवक्ता मुहम्मद ट्रम्बो यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ट्रम्बो म्हणाले की त्यांना इथली संस्कृती माहीत नाही. इथे जेव्हा जेव्हा कोणताही त्रास होतो किंवा भूकंप होतो तेव्हा काश्मीरींच्या तोंडून अल्लाहू अकबर निघतो. कोणतीही घटना घडली की अल्लाचे नाव बाहेर येते, पण आपले अपयश सध्या कव्हर करण्यासाठी हे सगळं घडतंय. सामान्य काश्मीरी काहीही घडले तर नेहमीच जोराने जोरात मोठ्याने बिस्मिल्ला आणि अल्लाहू अकबर ओरडतो. हे आम्हा लोकांना माहिती आहे, त्यांना ते माहित नाहीये.
हे वक्तव्य पीडीपीच्या प्रवक्त्यांनी केलंय. एकीकडे मुझम्मिलच्या भावाचे जबाब आलेत आणि दुसरीकडे एन I एच्या चौकशीशी संबंधित प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. लल्लनटॉपच्या वृत्तानुसार एन I A अधिकाऱ्यांचे म्हणणं आहे की मुझम्मिलचा यात काहीही सहभाग असल्याचे दिसत नाहीये. अरविंदच्या अहवालानुसार अधिकाऱ्यांनी सांगितलंय की अल्लाहू अकबर म्हणणे अगदी स्वाभाविक आहे, जसे इतर धर्मांमध्येही कोणतेही धोकादायक काम करण्यापूर्वी देवाचे नाव घेतले जाते. सध्या अजूनही मुझम्मिलची चौकशी सुरू आहे. गोळ्यांचा आवाज ऐकूनही मुझम्मिलने भटला का सोडून दिलं यावरही अजूनही प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान ही संपूर्ण माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.